रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर असा अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
काठी घेऊनी लागली पाटी पांडुरंगाच्या भेटी, काठी घेऊनी लागली पाटी पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला, विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. काठी घेऊनी लागली पाटी पांडुरंगाच्या भेटी, विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला, विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. जणीच्या हातात गंधाची वाटी, गंधाची वाटी, देव उभा वाळवंटी. जणीच्या हातात गंधाची वाटी, गंधाची वाटी, देव उभा वाळवंटी. काठी विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला, काठी घेऊनी लागली पाटी पांडुरंगाच्या भेटी, काठी घेऊनी लागली पाटी पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला, विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. जणीच्या हातात तुळशी मंजुळा माळा, जणीच्या हातात तुळशी मंजुळा माळा, मंजुळा माळा, देव जाऊनी लपला राऊळा, मंजुळा माळा, देव जाऊनी लपला राऊळा. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला, विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. काठी घेऊनी लागली पाटी पांडुरंगाच्या भेटी, काठी घेऊनी लागली पाटी पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. जणीच्या हातात वीणा टाळ, जणीच्या हातात वीणा टाळ, वीणा टाळ, देव हिंडे रानो माळ, वीणा टाळ, देव हिंडे रानो माळ.
विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. काठी घेऊनी लागली पाटी पांडुरंगाच्या भेटी. काठी घेऊनी लागली पाटी पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. जनीच्या हातात धयाची हंडी, जनीच्या हातात धयाची हंडी, धयाची हंडी जनीची देव घेतो कसोटी. धयाची हंडी जनीची देव घेतो कसोटी. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. काठी घेऊनी लागली पाटी पांडुरंगाच्या भेटी. काठी घेऊनी लागली पाटी पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. एका जनार्दनी हृदयी बंदी खाना केला. एका जनार्दनी हृदयी बंदी खाना केला. हृदयी बंदी खाना केला आता विठ्ठल कोंडीला. हृदयी बंदी खाना केला आता विठ्ठल कोंडीला. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. काठी घेऊनी लागली पाटी पांडुरंगाच्या भेटी. काठी घेऊनी लागली पाटी पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला.